छोटासा एक रॅपिड फायर आहे, तो आपण घेऊयात. सो सगळ्यात आधी आयुष्यातील 3 महत्त्वाच्या गोष्टी तुझ्यासाठी कोणत्या आहेत?
<clears throat> चार म्हणू का?
चालेल ना.
आई, आजी, बाबा, ताई.
ताई पण ओके.
हां.
<laughs> ठीक आहे.
आतापर्यंत तेवढेच आहे म्हणून सांगतोय. अजून जी लाईफ पार्टनर असते ती यायची, तर मग तिचं नाव 5 सांगितलं.
<laughs>
आता मला ती टेन्शन नाही की अरे कोणीतरी रुसेल. हा,
पण कोणतरी आहे का डोक्यात? <chuckles>
डोक्यात नाही आहे, विचारात आहे.
हां, तेच विचारत आहे.
मराठमोळी पोरगी एखादी आपल्या महाराष्ट्रातली.
ओके. काही
कोण म्हणजे विचारात आहे, तेच सांगतोय ना. तेच ना मॅनिफेस्टेशन की अशी अशी हवी आहे. आता फक्त एवढं आहे की मराठी आपल्या मातीतली हवी आहे बस.
ओके.
आता हे याच्यासाठी की देवानी मला ना ते करिअरचा ना एक जो वे होता तो पुरा दाखवला की बघ बघ असं असं असते, चालेल का तुला? म्हणलं नको नको, ग्लॅमर कमी चालेल मला, रूप रंग कमी चालेल मला, आपली आपली मातीतली हवी आहे.
साधी-सुधी आपण म्हणू शकतो.
साधी ती सायंकाळी दिवा लावेल तुळशीजवळ, दिवाळीला उटणं लावेल, बस या सगळ्या गोष्टी हव्या मला.
हो. म्हणजे शिव ठाकरेचा तुम्हाला कळतंय का, मराठमोळी मुलगी त्याला हवी. बरोबर?
Yes, perfect.
<chuckles> ठीक आहे. सो अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या पब्लिकली तू सिक्रेटली करतोस असं काही?
<clears throat> माझ्या मित्रांसोबत चिल असू दे किंवा माझ्यासोबत काही फ्रेंड असू दे, ज्या गर्लवाल्या फ्रेंड असू दे, म्हणजे गर्लफ्रेंड नाही बट तर ते खूप मला नाही आवडत आहे पॅपसमोर किंवा काही असेल, काही बॉन्ड असेल किंवा माझा जो बिग बॉसचा मंडली एक होती ती, तो बॉन्ड असू दे, आम्ही भेटतो वगैरे, तो मी खूप प्रायव्हेटली करतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
मला वाटतं सगळ्या गोष्टी नको सोशल मीडियावर टाकायला. आणि जेव्हा तुम्ही टाकता त्याच्यानंतर जर त्याच लोकांनी तुम्हाला प्रश्न विचारले तर मग आपण उत्तर द्यायला हवं.
हं, हं.
तर मग मी काही काही गोष्टी ज्याचे उत्तर देऊ शकतो तेच मी अपलोड करतो.
बरोबर. <chuckles> ओके. 3 वस्तू ज्या तुला रोज कॅरी कराव्या लागतात.
<clears throat> Mobile एक, मोबाईल यार, तीन गोष्टी काय कॅरी करते यार.
हां. फक्त मोबाईल महत्त्वाचा वाटतोय का तुला? <chuckles>
मला मग कपडे असतात यार, <laughs> कपडे, मोबाईल आणि कार.
<chuckles> ओके.
पण असं काही माझ्याकडे आहे नाही असं काही ते गुड लक वगैरे ना, ते मी ब्लेसिंगवर जास्त विश्वास ठेवतो.
हं, हं. हं, हं.
असं काही माझ्या जवळ नाही. कधी कधी गुड लक आईने दिलेला एखादा धागा असतो, कधी आपला सिद्धिविनायकाचा धागा असतो, असं वेगळं. पण असं समजो की कुछ कुछ चीज आहे जो काही गोष्टी ज्या दिसत नाहीत त्या कॅरी मी नेहमी करतो.
हं, हं.
आपण प्रेयर सोबत काहीतरी जे घरून निघाल्यावर निघायच्या आधी एक प्रे असतेच असते, ते मी करून जातो.
येस.
असं समजा की ते मला कॅरी करावं, हां ये मिस नाही कर सकता. मग ते मी महाराष्ट्रात असू द्या, कुठेही असू द्या.
ओके. सो शिव ठाकरे सकाळी उठल्या-उठल्या पहिल्या 3 गोष्टी कोणत्या करतो आणि झोपताना सुद्धा 3 गोष्टी महत्त्वाच्या.
ती प्रोसेस आम्ही खूप वर्षापासून करतो, प्रे करतो, मॅनिफेस्टेशन वगैरे जे त्याला मग आपण देवाचं नाव द्या, बाप्पाचं नाव द्या किंवा त्याला युनिव्हर्सचं नाव द्या.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
एक तीच गोष्ट आहे की जे सकाळी उठल्यावरही होते आणि झोपताना होते, ती सवय लागली आहे मला बस. बाकी
तुझ्यासाठी महत्त्वाचं आत्मसन्मान, पैसा की प्रेम?
आत्मसन्मान सर्वात आधी, नंतर प्रेम आणि नंतर पैसा.
कारण?
आत्मसन्मान असला, त्या स्वाभिमानाने मी जगलो तर पैसा जवळ तसाच येऊन जाईल आणि प्रेम करणारे लोक पण येऊन जातात, हे मला माहिती.
ओके. कमाल उत्तर आहे.